नमस्कार, मी विश्वास दसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये अनेक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळे उमेदवार आहेत आणि ज्या त्या काही पक्षांचे आहेत. यामध्ये काही चेहरे जुने आहेत, काही नवीन आहेत, काही इंजिनियर आहेत, काही शिक्षक आहेत, तर काही सर्वसामान्य चेहरे आहेत. पण आपण आज एक तुम्हाला मी असा चेहरा दाखवणार आहे की या चेहऱ्यामध्ये एक सुशिक्षित आहेत आणि व्यवस्थितरित्या हा चेहरा आपल्याला दिसून येणार आहे आणि ते राष्ट्रवादी अजित पवार गट अर्थात घड्याळ या चिन्हाकडून प्रभाग क्रमांक सहा मध्ये उभे आहेत. आपल्यासोबत इंजिनियर आशिषजी तुपे आहेत.
नमस्कार.
तुमचं Marathwada media स्वागत आहे. काय अजेंडा असणार आहे या निवडणुकीमध्ये तुमचा?
आमचा अजेंडा क्लिअर आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही इलेक्शन लढतोय. आमचा अजेंडा हाही आहे की शहराचा पाणी प्रश्नाचा मुद्दा जो आहे, जी शास प्रशासकीय मान्यता जी चौसष्ट पॉईंट दोन करोडची शहराची जी नवीन पाणी पाणीपुरवठा योजना आहे, त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात निधी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडनं शहराला मिळवून देणार आहे. आणि प्लस त्याच्यात आम्ही सुधारित ज्या आहेत गोष्टी, जसं की शहराचा सध्या पाणीपुरवठा योजना जी आहे, सध्या ही शहराच्या शहराची रिक्वायरमेंट आहे वीस लाख लिटरची. शहराची गरज वीस लाख लिटर पाणी यो पाणी पुरवठ्यासाठी योजना आहे. ही योजना आपल्याला फुल फ्लेजमध्ये चालू करायची आहे. सध्याचे जे जलकुंभ आहेत आपले, जे वॉटर टँकर आहेत सप्लायसाठीचे, ते साडेचार लाख लिटरचे दोन आहेत. असे नऊ लाख लिटर पाणी सध्या शहराला वेगवेगळ्या दोन जलकुंभातनं येत आहेत. तर या आपल्याला जलकुंभाचं कॅपॅसिटी वाढवून त्या प्रमाणात आपल्याला नवीन पाईपलाईन, जी तीस वर्ष जुनी पाईपलाईन झालेली आपली, आपल्याला त्यावर काम करायचं आहे.
तर तुम्ही प्रभागामध्ये जात असताना, लोकांच्या भेटीगाठी घेत असताना जनरली लोकांचा प्रश्न काय आहे समजा?
लोकांचे पारंपरिक प्रश्न आहेत जे आजपर्यंत कोणी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले नाही आहे. मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून लोकांचे एकच मुद्दा आहे, रस्ते, पाणी, पाणी पुरवठा आणि रस्त्यावरच्या लाईट, घनकचरा व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी लोकांना चांगल्या पद्धतीनं पाहिजे. आणि हे प्रश्न आजपर्यंत सॉल्व्ह झाले नाही. कुणीच आजपर्यंत कोणत्याच वार्डामध्ये, कोणत्याच प्रभागामध्ये हे प्रश्न सॉल्व्ह नाही केलेले.
तर प्रत्येक निवडणुकीमध्ये हाच हेच प्रश्न का उद्भवतात?
कारण आजपर्यंत जे जे जुने आहेत, जे आजी माजी नगरसेवक आहेत, यांनी हे मुद्दे यांच्यावर पूर्णरित्या काम नाही केलेलं. दुसरी गोष्ट झाली अशी आहे की इथं सरकार, राज्य सरकार वेगळी आणि नगर परिषद दुसऱ्या पक्षाच्या ताब्यात असल्यामुळं निधीला आपल्याला निधी शहराला मुबलक प्रमाणात भेटत नाही आहे.
बरं, तुमच्या आता तुम्ही अजित पवारांचा चिक्का लावलेला आहे, या राज्याचे अर्थमंत्री आहेत, तुम्ही जास्त निधी अजित पवार जे तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे अर्थ खात आहे, याच्यामधून शहरामध्ये अनेक डेव्हलपमेंटच्या हे आहेत. तुम्ही आता एक दोन नगरसेवक म्हणजे चांगले सुशिक्षित नगरसेवक आहेत, मी जे शहराचा सर्वे करतोय याच्यामध्ये जवळपास तीन इंजिनियर या निवडणुकीमध्ये आहेत, काही शिक्षक आहेत, काही उच्च शिक्षित आहेत.
हां.
पण एकंदरीत अजित पवाराकडं कशा प्रकारे या शहरातल्या बऱ्याचशा समस्या आहेत या कशा मांडणार तुम्ही?
पहिला प्रश्न जो तुम्ही विचारला मला, अजित पवारांकडे कसं वाटणार, या बाबतीत मला तुम्हाला सांगायचं आहे, अर्थ खातं अजित पवारांकडे असल्यामुळं आपल्याला निधीची कमतरता भासणार नाही. आपण सत्ताधारी पक्षात असल्यामुळं आपल्याला या गोष्टीची कसलीच कमतरता भासणार नाही. आणि आप जसं जसं जनतेच्या डिमांड आहेत, जसं की माझा एक मेन एरिया आहे रफिक कॉलनी, ते अल्पसंख्याक वस्तीमधनं आपण अल्पसंख्याक मंत्री आहेत हसन मुश्रीफ साहेब, आपण त्यांच्याकडनं आपण मुबलक प्रमाणात ज्या पण तिथल्या बेसिक गरजा आहेत, जसे की रफिक कॉलनीमध्ये दरवर्षी पाणी साचतं आहे, वॉटर क्लॉजिंग होते आहे, वॉटर क्लॉजिंग कशामुळे होते हाही मुद्दा आहे. त्या नाल्याचं खोलीकरण करायचं आहे, नाल्याचं खोलीकरण केल्याशिवाय आणि रुंदीकरण केल्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे.
त्या नाल्याचा विषय तर सगळ्या शहराला माहिती आहे, ते करणं गरजेचं आहे. पण एकंदरीत आता तुम्ही आज मला वाटतं पाच सात दिवस झाले तुम्ही या प्रभागामध्ये फिरतायत, एकंदरीत राजकीय वारसा म्हणून काय घेऊन चालले तुम्ही? तुमच्या पाठीमागचा राजकीय वारसा काय?
माझे वडील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्यांचा आमचा राजकीय पार्श्वभूमी आजपर्यंत आम्ही पक्ष संघटनेत काम केले. आम्ही थेट जनतेतनं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम केलेलं नाही आहे. आम्हाला त्या गोष्टीचे आम्ही आजपर्यंत चाळीस वर्षात वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना आम्ही निवडून दिलं आहे. आज आम्ही सगळ्यांना सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्षात उभं राहिलो. आता आम्ही ज्यांना निवडून दिलं आहे त्यांनी आजपर्यंत व्यवस्थित काम नाही केलं आहे. आता गरज अशी आहे की ते जर काम करत नाही आहे, ज्या नेहमीच्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण करत नाही आहे, तर आम्हाला कुठं ना कुठं आम्हाला समोर यावं लागेल. त्या पार्श्वभूमीत आम्ही उभा इकडे मी उभं राहिलो प्रभाग सहामध्ये.
बरं, तुम्ही चांगले इंजिनियर आहेत, व्यवस्थितरित्या, पण मग ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे तुम्हाला नगरसेवक होण्याची काय इच्छा झाली?
नगरसेवक होण्याची इच्छा आहे दोन गोष्टींमुळे झाली की माझ्या घरासमोरचा जो रस्ता आहे, मी आज पर विविध प्रकारचे निवेदनं दिलेत, वडिलांमार्फत दिले, काही मी स्वतः लोकप्रतिनिधींना भेटलो, त्यांना बोललो की माझ्या घरासमोर रस्ता झाला आहे, जो रस्ता आहे तो पहिला रस्ता झाला, त्यानंतर त्याच्यावर पाईपलाईन झाली, यांना कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाही आहे. जे कोणी सत्ताधारी पक्षात इथले जे नगरसेवक आहेत, नगर परिषद प्रशासन आहे, यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं प्रॉपर टेक्निकल इव्हॉल्युशन करून कोणतंच काम केलेलं नाही आहे. पहिले आम्ही रस्ता बनवतो, त्या रस्त्याच्या मधोमध आम्ही नंतर पाईपलाईन घेऊन जातो. पाईपलाईन घेऊन गेल्यानंतर परत आम्ही काही प्रमाणात पाण्याचे जे समजा लिकेज असलं, काही गोष्टी आल्या, परत झाल्यावर ते परत उखाडतो. यांना कोणत्याही प्रकारचं बेसिक नॉलेज नाही आहे.
तुम्हाला काय नॉलेज याच्यामध्ये?
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर ग्रॅज्युएट आहे. मला या गोष्टीचं आहे कल्पना आहे. शहराची पाणी प्रश्नाची जी गरज आज आहे, शहराची जुनी पाणीपुरवठा योजना, या योजनेवर प्रॉपर कोणतेही इव्हॉल्युशन झालेलं नाही आहे. त्याची प्रशासकीय मान्यता झालेली आहे चौसष्ट करोडची, त्याच्या बाबतीतही कुणीही दखल घ्यायला तयार नाही. आपल्या शहराची जनताही ज्यावेळेस पाणी टंचाई येते त्यावेळेस आपल्या सर्वांना आठवतं की आम्हाला खडकपूर्णात आम्ही पाणी आणलं आहे, खडकपूर्णातून पाणी आणलं आहे तर त्याची सुरुवात खडकपूर्णातून पाणी आणलं आहे तर त्याची सुरुवात आम्हाला कुठून करायची, कशी करायची हे आहे. आपल्याकडे पाणी आलेलं आहे, पण पाण्यासाठी आपल्याकडे जलकुंभ नाही आहे, पाणी स्टोरेज करायला पाण्याच्या टाक्या नाही आहेत.
हा झाला प्रश्न. पण तुम्ही जे सांगितले, पहिला रस्ता केला जातो, त्याच्यानंतर पाईपलाईन घातली जाते, मग डबल तिथे गड्डे पडतात, याच्यावर तुमच्याकडे काय आहे?
हां, सगळ्यात पहिले बेसिक एक गोष्ट आहे, आपण सगळ्यात पहिले पहिले पाणी पुरवठ्याच्या सगळ्या लाईनी पाणी पुरवठ्याची योजना सगळ्यात पहिले मंजूर करून आणायची आपल्या शहरामध्ये. सगळ्यात पहिले आपण पाणी पुरवठ्याची योजना आणायची, ते पूर्ण शहरातले जेवढे पण मेन रस्ते असतील, मेन असतील, मधले रस्ते असेल, हे पहिले खोदून खराब जरी झाले तर चालतात. ती पाणी पुरवठ्याची योजना ज्या ज्या वार्डामध्ये आपल्याला रस्ते बनवायचे त्याच्या आधी आपल्याला तिथं सुधारित पाणी पुरवठा योजना मंजूर करून पाईपलाईन करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला ते रस्ते बनवायचे. असं नाही होणार जेणेकरून की आज आपण रस्ते बनवले आणि उद्या चालून शहरा शहराची रिक्वायरमेंटनुसार आपण परत पाणी पुरवठा सुधारित पाणी पुरवठा योजना आणून परत त्याचे खड्डे पाडणं हे चुकीचं नाही, चुकीचं आहे. हे कुठेतरी याला फाटा बसला पाहिजे.
अच्छा, याला फाटा बसला पाहिजे.
हम्म.
या शहरामध्ये अनेक वर्षापासून एकच म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये एकच विषय निघत असतो,
हम्म.
मुतारी असेल, बायपास असेल, आणि इथल्या शहरातल्या ज्या काही जमिनी आहेत अतिक्रमण म्हणजे आरक्षण टाकून त्या घेतल्या जातात.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये नेमकं कोणता तुम्ही नगरपालिकेमध्ये अनेक शेतकऱ्यामध्ये जे परिसरातले शेतकरी आहेत त्यांच्यावर भयभीतीचं वातावरण निर्माण झालेले की नगर परिषदमध्ये कोणची सत्ता येते आणि आपल्या शेतीवर आरक्षण टाकतील का, याच्या संदर्भात.
हम्म. सत्ता कुणाची येऊ, आरक्षण जे टाकतायत त्या आरक्षणाला पळवाट आहे. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. एक नगर रचना विभागाचा एक नियम आहे, जर ती पर्टिक्युलर जागा जर सरकारने त्या जागेवर महाविद्यालयाचं आरक्षण असेल, ॲम्युनिटी स्पेस असेल किंवा लायब्ररी असेल किंवा कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या आरक्षण टाकलेलं असेल, जर त्या पर्टिक्युलर व्यक्तीला त्या त्या शेतकऱ्याला जर वीस वर्षाच्या आत पहिले डीपी प्लॅन रिवायचा तो दहा वर्षाला, परत दहा वर्षांनी एक नवीन सुधारित डीपी प्लॅन परत सुधारित डी पी प्लॅन येतो. त्या आरक्षणासाठी जर नगररचना विभागाकडे नगर परिषदेने जर मागणी केली नाही की याचं तुम्ही भूसंपादन करा, जर ते वीस वर्षात झालं नाही, पहिले दहा वर्ष परत रिवाईज डी पी प्लॅनमध्ये जर ते दहा वर्ष असे वीस वर्ष टोटल झाले नाही तर कायद्यानं तो शेतकरी त्या जमिनीची विल्हेवाट लावू शकतो. हे तुम्ही बघून घ्या, गुगलला सगळ्या ठिकाणी बघून घ्या.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे, या तुम्ही एक उमेदवार आहात, काय जनतेला आवाहन कराल?
जनतेला हेच आवाहन करणार मी की नवीन चेहऱ्यांना संधी द्या. जुने जे काही निष्क्रिय नगरसेवक आहेत त्यांना तुम्ही तुम्ही त्यांची जागा दाखवून द्या आणि विकासाच्या माध्यमावर मत करा.
मध्ये छोट्या मोठे जे गरीब आहेत त्यांना तुम्ही एक वैयक्तिक योजनेमधून काय मदत कराल? तुम्ही एक सिव्हिल इंजिनियर आहे, कारण या शहरामध्ये बरेचशा बांधकाम कामगारांना चिक्के देत नाही कोणी.
शिक्क्यांचा विषय आला, शिक्क्यांचा विषय वेगवेगळ्या सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरकडनं आपण शिक्के घेऊन लोकांना त्या मदत करू शकतो. आणि जसं की बांधकाम कामगारांच्या जे आहेत लाभार्थी त्यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना सरकारनं जाहीर केलेली आहे. त्यामध्ये पहिली ते पाचवी अडीच हजार, पाचवी ते दहावी पाच हजार आणि अकरावी बारावी असं प्रत्येकी दहा हजार रुपये प्रतिवर्ष असं प्रत्येक विद्यार्थ्याला जे दोन पाल्य आहेत त्यांच्या दोन पाल्यांना या बेनिफिट होणार. यामार्फत आपण बांधकाम कामगारांच्या मुलांना अजून सुविधा देणार.
बरं, एक छोटा प्रश्न आहे, या श- शहरामध्ये तुमच्या प्रभागामध्ये अनेक महिला आहेत पण त्यांची केवायसी झालेली नाही. म्हणजे असे जे प्रश्न राहील छोटे मोठे शहरात, म्हणजे आपल्या पुढल्या कार्यकाळामध्ये छोटे जे मोठे जे प्रश्न राहील हे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल का?
हो, नक्कीच आम्ही हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आम्ही आमचं वार्ड ऑफिस एक सुरू करणार इथे. या वार्ड ऑफिसमध्ये आम्ही के वाय सी झालं, जसं की आयुष्यमान भारत योजना, जे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, हे जे पाच लाखाचे जे गव्हर्नमेंटच्या फ्रीमध्ये पाच लाखांमध्ये मोफत उपचार करून देण्याची योजना आहे, या योजनाही आम्ही पंचवीसशे बारा जे आमचे मतदार आहेत आणि त्या व्यतिरिक्त आम्ही आमच्याकडनं जास्त जे होतील शहरातले बाकीच्या नागरिकांना आम्ही या सगळ्या सुविधा प्रोव्हाइड करणार.
तर अजून काय तुमच्या डोक्यामध्ये भविष्यात काय करावंसं वाटणार तुम्हाला?
मला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही जी नगर नगर परिषद अंतर्गत फॉर्म भरतात या अंतर्गत मला लोकांना जास्तीत जास्त लाभ देऊन द्यायचा आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेमध्ये लोकांना पंधरा हजार रुपये, जसं की टेलर, मिस्त्री, बुटीकवाले असतील, या सगळ्यांना पंधरा हजार रुपये त्या त्यासाठी मानधन भेटतं आणि दहा हजार रुपये तुम्ही ते एक ट्रेनिंग पूर्ण केली वीस वीस दिवसाची पाचशे रुपये प्रतिरोज याप्रमाणे ज्या ट्रेनिंग देणार आहेत असे पंधरा हजार मानधन आणि दहा हजार रुपये जे ट्रेनिंगचे भेटणार त्याची पंचवीस हजाराची योजना आहे. ही मला माझ्या प्रभागामध्ये जे लोक असतील त्यांच्यासाठी मला इंडिव्हिज्युअली करायचं आहे आणि ज्यांनी ट्रेनिंग पूर्ण केली आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्यांना सरकार एक लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज देतं आणि ते एक लाख फेडल्यानंतर तुम्हाला दोन लाख रुपयाचं परत बिनव्याजी कर्ज सरकार प्रोव्हाइड करतं. याच्या व्यतिरिक्त एम्प्ल मुख्यमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम आहे, या अंतर्गत सर्व्हिस इंडस्ट्रीतले जे पण उद्योग आहेत त्यांना सगळ्यांना दहा लाखापर्यंत अ, सरकार लोन देतं आणि त्याला पंचवीस टक्के सबसिडी शहरासाठी आणि पस्तीस टक्के सबसिडी ग्रामीणसाठी सरकार प्रोव्हाइड करतं. या योजनेचे अधिकाधिक जास्तीत जास्त लोकांना आम्ही बेनिफिट द्यावा हे माझं वैयक्तिक मत आहे. यांना ह्या गोष्टी मी माझ्या इथं बसून यांचे सर्वांचे फॉर्म फिलअप करणं, यांचा फॉलोअप घेणं, या सगळ्या गोष्टी आम्ही या वॉर्ड ऑफिसच्या मार्फत आम्ही करणार.
तर हे होते अ, आशिष तुपे, एक सुशिक्षित आणि स्वच्छ चेहरा आहेत. त्यांनी सांगितलेलं आहेत की मी काय करणार आहेत, शहरात अ, कशा प्रकारे विकास केला पाहिजे हे संपूर्ण सांगितलेलं आहेत. आणि शेवटचं त्यांना मी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला की जनतेचे प्रश्न काय की की चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून एकच प्रश्न असतो, ते हे मागचे नगरसेवक सोडू शकलेले नाही, त्यामुळं नवीन चेहऱ्यांना संधी द्या असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. Marathwada media, Bhokardan.